आताच्या कालखंडामध्ये एक क्रांतिकारी पाऊल आपण पाहिलं जातं की शिवधर्माची स्थापना झाली. साळुंके असतील, मराठा सेवा संघटनेचे काही कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांनी शिवधर्माची जी स्थापना केलेली आहे, ह्या कालखंडामध्ये खरंच धर्माची गरज होती का?
नाही, कसा आहे प्रश्न की शिवधर्म नावाची जी काही गोष्ट मांडली गेली तर शिवधर्माच्या मध्ये काही गोष्टी त्यांनी चांगल्या केल्या, अंधश्रद्धा बाजूला केल्या, लग्न लावण्याची पद्धत वेगळी केली, त्यामध्ये स्त्री पुरुष समानतेचा मुद्दा आणला, अशा काही गोष्टी त्यामध्ये आणलेल्या आहेत. हे जरी खरं असलं तरी त्यातून माणसं बाहेर येतील. जसं बुद्ध धर्म स्वीकारल्यानंतर काही नवं लाईफ मिळतं लोकांना, काही नव्या तऱ्हेचं म्हणजे म्हणजे लोक देवांची पूजा करायची बंद करायला पाहिजे असं लोकांना माहित असतं, चोरून करत असतील पण लोकांना माहित असतं की आपल्याला काही बरोबर नाही. म्हणजे निदान तरुण पिढी जी आहे ती नंतरच्या पिढ्या आहेत त्यांना एक त्यातनं मुक्ती मिळाली त्या सगळ्यातून. तसं काही शिवधर्माच्या मध्ये जे आहे ते वेगळं तत्वज्ञान फारसं मांडलेलं नाही. आणि माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला जर त्यातून बाहेरच पडायचं होतं ब्राह्मणी धर्मातून, म्हणजे मुख्यतः हिंदू म्हणले जाणारी जी काही मंडळी आहे, हिंदू म्हणलं जाणारी समाज आहे, त्यामध्ये तो ब्राह्मणी धर्म, जातीव्यवस्थेचा धर्म हा ब्राह्मणी धर्म आहे. त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं होतं ना, तर त्यातून बाहेर पडताना तुम्ही मराठा म्हणून काय बाहेर पडायचं कारण आहे? मराठा हे काय स्पेशल वेगळे काय माणसं आहेत का? त्यांना काय दोन नाकं आहेत का, तीन डोळे आहेत काय? धर्म ही गोष्ट ही सगळ्या मानवांच्या दृष्टीनं तुम्ही करायला पाहिजे होती. आणि ती मराठा सेवा संघ किंवा संबंधित जे काही संघटना आहेत त्याच्यामध्ये ती निर्माण झाली आणि त्यावेळेला बुद्ध धर्माचा पर्याय होता. आता मला जर सांगितलं तर मी असं त्यावेळेला आळस साळुंखे यांच्या बरोबर सुद्धा आमची चर्चा त्यावेळेला झालेली होती. तर माझं म्हणणं आजही आहे की तुम्ही शिवधर्म मांडायची गरज काय, बुद्ध धर्माची तत्वज्ञानच म्हणायचं झालं समतेचं. आणि जर तुम्हाला माणसं ही माणसाच्या स्वतःच्या जीवावर माणसं म्हणून माणूस म्हणून जगू शकतात, त्याचा स्वर्ग नरक अमुक तमुक देव त्याचे काय संबंध नाही. असंच तो तुम्हाला बुद्ध धर्माचा पर्याय होता, मग तुम्ही हे का केलं? आणि त्यामुळे आता आपल्याला दिसतं की तो काही धर्म म्हणून काही आता कुठं चाललेला आहे असं काही दिसत नाही. फारसा वेगळा व्यवहार नाही आहे. लग्न पद्धती जी आहे, लग्न लावण्याची पद्धती, ती मात्र जास्त समतेवर आधारलेली आहे आणि ती मी सुद्धा अप्रिशिएट करेन. पण बाकी एकूण धर्म म्हणून असं काही शिवधर्म काही वेगळं काही व्यवहार करू शकतो असं मला वाटत नाही.
त्यांच्यातलेच काय पदाधिकाऱ्यांनी ब्राह्मणांना बोलून लग्न लावले होते असा पण त्यांच्यावर खोडसळ आरोप असू शकतो, पण असं आहे का आलतं माझ्या.
त्यात मी जात नाही, कारण ती चर्चा आपली ही तात्विक चर्चा चालू आहे.